अ, आपण माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे अ, यांचे वकील म्हणून अपघातामध्ये काम पाहत होता, नक्की काय स्टेटस आता?
आत्ताच सर्वप्रथम जी त्या दिवशी दहा तारखेला जी घटना घडली ती घटना दुर्दैवी आहे. त्या जे परिवारावर जो हा काळाचा घाला घातला गेला त्या परिवाराच्या दुःखात सर्वप्रथम आम्ही सर्व सहभागी आहोत. देवराम लांडे यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशन येथे दोनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस या जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. बी एन एस सेक्शन एकशे पाच, एकशे दहा, दोनशे तेवीस, तीन पाच, मोटार व्हेकल ऍक्ट एकशे चौतीस आणि बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे पस्तीस नुसार, सॉरी बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे पस्तीस आणि मोटार व्हेकल ऍक्ट एकशे चौतीस नुसार गुन्हा दाखल झाला. देवराम लांडे यांना त्या दिवशी संध्याकाळी अटक करण्यात आली. अटक करण्यानंतरून त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस केला असता त्यांना सोमवारपर्यंत हा पी सी आर झाला. सोमवारनंतरून त्यांचा एम सी आर झाला, म्हणजे न्यायालयीन कोठडी त्यांना देण्यात गेली. आपण सोमवारीच लगेच त्या दिवशी बेल फाईल केला. बेल फाईल केल्यानंतरून दुसऱ्या दिवशी त्याच्यावर तारीख पडली. त्याच्यानंतरून फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट त्याच्यामध्ये अपियर झाले आणि कोर्टाने नेक्स्ट डेटला हिअरिंग ठेवली. त्यानुसार काल ह्या गोष्टी संदर्भात हिअरिंग झाली. हिअरिंग झाल्यानंतरून आज मेहरबान कोर्टाने निकाल दिला. ह्या निकालामध्ये देवराम लांडे यांचा बेल मेहरबान कोर्टाने मंजूर केला. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम देवराम लांडेंवर हे सेक्शन अट्रॅक्ट होतं किंवा नाही ह्यावर सर्वात मोठा भर देण्यात गेला भर देण्यात आला. तर त्यामध्ये कोर्टाचं थोडक्यात म्हणणं असं आलं की देवराम लांडे साहेब यांचा जो ऍक्ट आहे, जो ऍक्ट आहे म्हणजे ऍक्ट म्हणजे काय की त्यांचं जे त्या एफ आय आर मधलं जे त्यांचं त्यांच्याबद्दल जे लिहिलेलं आहे रोल तो लिमिटेड आहे असं कोर्टाचं थोडक्यात त्याच्यामध्ये म्हणणं आलं. याची घटना घडली याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हर त्याचा निष्काळजीपणा याच्यामध्ये प्रथम दर्शनी दिसतो असं थोडक्यात कोर्टाचं त्याच्यामध्ये म्हणणं आलं आहे. त्याच्यानंतरून कोर्टाचं असं म्हणणं आलं की जे सरकारी वकील किंवा जे फिर्यादीचे वकील होते त्यांनी जे म्हटलं की हे दरवेळेस विना परवानगा विना परवानगी तुम्ही कार्यक्रम घेत असता, तर असं हा काय जामीन रिजेक्ट होण्यासाठी हा काय त्याला डिफेन्स नाही, म्हणजे जामीन नाकारण्यासाठी हा काय त्याला हे होऊ शकत नाही. त्यानंतरून असं असं मत आलं की पीपी जे सरकारी वकील आहेत आणि जे अपोजिट वकील जे आहेत प्रॉसिक्युशनसाठी जे वकील होते त्यांनी असं म्हटलं होतं की देवराम लांडे यांच्यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत, ते कायद्याला न जुमानणारे आहेत, राजकारणी आहेत, विना परवानगी नेहमी कार्यक्रम करत असतात, ते इन्व्हेस्टिगेशनला कोणतेही बाहेर आल्यानंतर मदत करणार नाही.
असं त्यांनी म्हटलंय. साक्षीदारांवर, तपास अधिकाऱ्यांवर ते दबाव आणू शकतात असं त्यांचं म्हणणं त्या युक्तिवादात त्या ठिकाणी आलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाचा जो आम्ही युक्तिवाद मांडला, ह्या युक्तिवादामध्ये आम्ही असं म्हटलं गेलं की सगळ्यात पहिली गोष्ट, आमचा जो रोल आहे हा लिमिटेड आहे. म्हणजे आमचा रोल काय आहे की फक्त पुढे चला, असा जो रोल आलाय तो लिमिटेड आहे की पुढे चला म्हणून. पण वास्तविक पाहता तो जो ड्रायव्हर आहे, ती गाडी, तो ड्रायव्हर, त्याचा तो निग्लिजन्स आला. म्हणजे आमच्यावर ते सेक्शन अट्रॅक्टच होत नाही. जे सेक्शन आमच्यावर एकशे पाच आणि एकशे दहा लावलं होतं, म्हणजे culpable homicide not amounting to murder, हे जे सेक्शन आमच्यावर लावण्यात आलं होतं हे सेक्शन आम्हाला ॲप्लिकेबल नाही हे असं कोर्टाला आम्ही पटवून दिलं. आणि ते पटवून दिल्यानंतर कोर्टाने असं म्हटलं गेलं त्याच्यामध्ये की हा जो आरोपी क्रमांक एक आहे याचा त्या घटनेच्या संदर्भात लो रोल जो आहे हा लिमिटेड आहे. अशा हिशोबाने कोर्टाने आम्हाला पन्नास हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर आमचा जामीन मंजूर केलेला आहे. कोर्टाने आम्हाला काही टर्म अँड कंडिशन टाकलेले आहेत. टर्म अँड कंडिशन म्हणजे असं की इथून पुढे कोणत्याही प्रकारचे विनापरवानगी कोणते कार्यक्रम करायचे नाही, साक्षीदार आणि फिर्यादी याच्यात कोणताही दबाव आणायचा नाही, तसेच इन्व्हेस्टिगेशनला तपासात सहकार्य करायचं, तसंच कोणत्याही गोष्टीत ह्या घटनेच्या बाबतीत कोणालाही दबाव टाकायचा नाही, असं हे करून आम्हाला कोर्टाने पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. आज त्यांची ऑर्डर झालेली आहे. उद्या सकाळी त्यांचा बेल फर्निश केला जाईल. बेल फर्निश केल्यानंतर देवराम लांडे हे उद्या येरवडा कारागृहातून बाहेर येतील.